धामणगाव रेल्वे स्टेशनवर आज सकाळी घडलेली एक दुर्दैवी घटना. रेल्वे रुळावर एका इसमाचा कटून मृत्यू झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत इसम भाजीपाला विक्री करून आपला उदरनिर्वाह करत होता. धामणगाव रेल्वे शहरात हावडा कुर्ला एक्सप्रेस खाली येऊन त्याचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी रेल्वे पोलिसांनी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविला. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
मंगळवारच्या सकाळी धामणगाव रेल्वे स्टेशनवर घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत स्थानिक नागरिक विनोद जोगी याचा रेल्वेखाली येऊन जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्ती विनोद जोगी वय वर्ष 53 हे धावणेवाडी धामणगाव रेल्वे येथील रहिवासी होते. ते भाजीपाला विक्री करून आपला उदरनिर्वाह करीत होते. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले आणि आई वडील असा परिवार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या सुमारास हावडा कुर्ला एक्सप्रेस रेल्वे स्टेशन वरून जात असताना ते अचानक रुळावर आले आणि क्षणातच या दुर्दैवी घटनेत त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि ग्रामीण रुग्णालयात धामणगाव रेल्वे येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. या घटनेमुळे धामणगाव रेल्वे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत प्रशासनाने रेल्वे परिसरात अधिक दक्षता घेण्याची मागणी केली आहे. घटनेची पुढील तपास रेल्वे पोलीस करीत आहेत.